नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. बातमी येत आहे बुलढाणा जिल्ह्यातून. मध्य प्रदेशातून ब्रह्मानपूर मार्ग महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात प्रवेश केल्यानंतर निमखेडी नजीक वन विभागाची तसेच पोलीस स्टेशनची चौकी आहे. ज्यावेळी मध्य प्रदेशमधून आलेला ट्रक क्रमांक अठरा बी जी आठ चार तीन पाच हा वन विभागाचे बॅरिगेड सोडून निमखेडीकडे गेला. त्यानंतर या ट्रकने पोलीस तपासणी नाकासुद्धा तोडला व हा ट्रक जवळपास जळगाव जामोदकडे भरधाव वेगाने निघाला. यावेळी वन विभागाचे कर्मचारी गजानन कुटे आणि त्यांचे सहकारी तथा पोलीस जळगाव शहरातील बसस्टँडजवळ पाठलाग करत तो ट्रक पकडला. ट्रकचा पाठलाग करत असताना वन विभागाचे कर्मचारी गजानन कुटे हे जखमी झाले होते. ट्रक पकडल्यानंतर प्रथमदर्शनी पाहता ट्रकमध्ये मागच्या बाजूला बटाट्यांनी भरलेले पोते आढळून आले. ते बाहेर काढल्यानंतर आतमध्ये मात्र गायी आणि गोवंश निर्दयीपणे बांधून आणि कोंबून भरला होता. यावेळी ट्रक ड्रायव्हरने पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. त्यानंतर ट्रक गोरक्षणमध्ये नेऊन त्यातील काही गायी आणि गोवंशांना बजरंग दल आणि कार्यकर्ते तसेच विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीने खाली करण्यात आलं. ट्रकमध्ये एकूण चौवेचाळीस गोरे, दोन गायी होत्या. जनावरे कोंबून भरल्यामुळे त्यातील तीन जनावरे, ज्यामध्ये दोन गोरे आणि एक गाय मृत असल्याचं आढळून आलं. यातील काही जखमी जनावरांवरती पशुवैद्यकीय अधिकारी नागेश परिहार व त्यांच्या टीमने उपचार केले. यावेळी स्वतः जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद महाजन हे घटनास्थळी पूर्ण स्थितीवरती नियंत्रण ठेवून उपस्थित होते. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमान्वये गोतस्करावरती गुन्हे दाखल केले असून एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून दुसरा आरोपी अद्यापही फरार आहे. आरोपीला न्यायालयाच्या कोठडीत दाखल केले असता एकतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग इंगळे हे करत आहेत.
साधारण आज रोजी पावणे आठ वाजता सुमारास आम्हाला आर एफ ओ काळे साहेबांचा फोन आला की असे चेक वरणाची आम्ही गाडी तिने आपल्या फॉरेस्टचं जो बॅरिकेट आहे त्याला धक्का मारून ते पुढे पळून आलेले आहेत आणि ती गाडी आम्ही अडवून फॉरेस्ट ऑफिसला आणलेली आहे. तर आम्ही ताबडतोब मग माझी टीम पाठवली इथे आणि लोकांनी पण मदत केली आम्हाला. आणि जेव्हा आम्ही ती गाडीचं ओपन करून बघितलं तेव्हा मागच्या बाजूला पोत्यांमध्ये बटाटे भरलेले होते आणि आतमध्ये बघितलं आपण त्याच्यामध्ये आपल्याला जनावरं दिसून आले, बैल आणि गाय वगैरे दिसून आले. ते आपण त्यांना मग लगेच हे करून गोरक्षणला आणलं. गोरक्षणला आणून आपण त्यांना स्थानिक मुलांच्या मदतीने आपण त्यांना ते गाडी वगैरे ओपन केली आणि त्याचप्रमाणे आपण डॉक्टरांना पाचारण केलं, पशुवैद्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण केलं आणि मुलांनी वगैरे सर्वांनी मदत करून ते पूर्ण पोते वगैरे काढून त्यानंतर त्यातली जी जनावरं होती ती बाहेर काढून त्यांच्यावर योग्य ते ट्रीटमेंट केलेली आहे आणि आपण बहुतांश जनावरांचे प्राण वाचवण्यामध्ये आपल्या डॉक्टरांच्या मदतीने यशस्वी झालो होतो आपण.
सुरुवातीला काय झालं, गाडीवाल्यांना मी प्रेमाने बोललो तर ते माझ्यासोबत जरा उद्धट भाषेमध्ये बोलायला लागले. तर मी मला संशय आला, तर मी म्हटलं गाडी थांब आणि मला चेक करू दे. तर त्यांनी गाडी था न थांबवता गाडी सरळ त्यांना चालू केली आणि निघाला तो. आमचं फॉरेस्टचं बॅरिकेड लागलेलं होतं, ते पूर्णपणे खाली पाडलं आणि ते तुटलं. मग मी समोर आलो पोलिसांच्या निम निमखेडी फाट्यावरती. निमखेडी फाट्यावरती आपले साहेब लोक होते, त्यांना सांगितलं का बॅरिकेड लावा. त्यांनी बॅरिकेड लावलं, तिथून ती गाडी बॅरिकेड लावून तोडून पळाली आणि आम्ही त्याच्या मागे लागलो आणि गजूभाऊंनी मी फोन केला, तर यांनी तिथं त्यांना अडवलं.
माहिती आहे गजानन भाऊ की ड्रायव्हरने आपल्यावर एक म्हणजे प्राणघातक हमला केला, असं ड्रायव्हर गाडी अंगावरती आण- आणली होती, असं काय काय सांग?
नाही, त्यांनी नाही, त्यांनी हात हात वळला होता. मी त्याची चाबी काढायला गेलो गाडीची, त्याने हात वळला आणि हा हात पूर्ण असं लपकवला त्यांनी, पूर्ण पूर्ण घसरला, पूर्ण हात असा लपकवला.
हां, त्याने पूर्ण गाडी घासून घेतली होती. पूर्ण हात घासून गेला त्यांनी.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.